माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोटरसायकलला मालट्रकने पाठीमागून धडक देऊन झालेल्या अपघातात एका 25 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक जण जखमी झाला. हा अपघात सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील मोहोळ शहराजवळ कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळील सर्व्हिस रोडवर सकाळी 10 वाजता झाला. मैना कुमार वाघमारे, वयवर्ष 25, राहणार करकंब असे मृत महिलेचे नाव आहे. तर दत्तात्रय महादेव मांजरे, वयवर्ष 30, राहणार करकंब असे जखमींचे नाव आहे. जखमीवर मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत मैना वाघमारे व दत्तात्रय मांजरे हे मोटरसायकल क्रमांक MH 13 CG 6235 वरून करकंबवरून सोलापूर येथे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून मंजूर असलेल्या साहित्याचे किट आणण्यासाठी निघाले होते. त्यांचे मोटरसायकल मोहोळ येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वाराजवळ येताच पाठीमागून उजव्या बाजूने भरधाव घेणाऱ्या मालट्रक क्रमांक KA 46/2560ने मोटरसायकलच्या हँडलला पाठीमागून जोराची धडक दिल्याने दत्तात्रय मांजरे रस्त्याच्या बाजूला पडले, तर मैना वाघमारे या मालट्रकच्या चाकाखाली पडल्याने त्यांच्या डोक्यावरून चाक गेले, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मालट्रक चालक मोहन शंकरप्पा सूर्यवंशी, वयवर्ष 41, राहणार हुमनाबाद यांच्या विरोधात दत्तात्रय मांजरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास अंमलदार अतुल क्षीरसागर हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.